संभे ते आळंदी पायी दिंडीचे सुतारवाडी ग्रामस्थांतर्फे भव्य स्वागत. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही संभे ते आळंदी पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या सव्वीस वर्षापासून अखंडपणे पायी दिंडीचे आयोजन केले जाते. पायी दिंडी प्रमुख अशोक सानप आणि अनंत सानप हे प्रमुख आहेत. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी निघालेली पायी दिंडी हरिनामाचा गजर करत टाळकरांच्या मृदुल स्वरात पायी दिंडी सायंकाळी सुतारवाडी येथे पोहोचल्यानंतर सर्वांचे स्वागत करण्यात आले. ही दिंडी रात्री सुतारवाडी येथील दत्त मंदिरामध्ये मुक्कामी राहिली. यावेळी भोजनाची व्यवस्था संदीप चिविलकर, विजय बुवा सावंत, सुरेंद्र भिंगारे, संदेश नाकती, ऋतिक देशमुख, चंद्रकांत पवार, संजय मुंबरे, शंकर चव्हाण आणि श्रीधर तटकरे यांनी उत्तम प्रकारे केली होती. यावेळी सर्व सुतारवाडी ग्रामस्थ तसेच महिलांनी विशेष सहकार्य केले. कीर्तनकार रुपेश शिर्के यांनी आपल्या गोडवाणीने कीर्तन करून पंचक्रोशीतील भाविकांची मने जिंकली. यावेळी तुळजाभवानी नर्सरीचे सचिन शेंडगे, विलास पवार तसेच शेंडगे साहेब, त्याचप्रमाणे परिसरातील मान्यवरांची विशेष उपस्थिती लाभली. कीर्तनकार रुपेश शिर्के आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्रभर कीर्तन केल्यानंतर सकाळी चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर दिंडीने आळंदी येथे प्रस्थान करण्यापूर्वी खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथील गीताबागमध्ये प्रस्थान केल्यानंतर त्यांचे तटकरे कुटुंबियांनी भव्य स्वागत करून चहा नाश्ता झाल्यानंतर पायी दिंडीने ताम्हिणी घाटामार्गे आळंदीकडे प्रस्थान केले. संदीप चिविलकर यांनी उत्तम रोषणाई आणि स्पीकरची व्यवस्था केली होती. दोन दिवस सारा परिसर भक्तिमय वातावरणामध्ये होता.
हरी बोला देता, हरी बोला घेता, पण सर्व कार्य करता हरी बोला. बोलणार ना उद्या आपण सगळ्यांनी?
तिथं उभा
त्याच्यावर नाही संबंध, तुमचा मतच मतदानच नाही माझ्या बाजूने,
बुवाच्या आधी तुझ्या आधी तिथंच थांब, तिथंच थांब
काय ते?
म्हणजे तुम्हाला काही बोलायचंच नाही.
आलाय
त्याला तो बोलतो, मला बोलतो तू चल, बोलतो कशाला?
हा, तुझा आलाय, तू जाशील निघून आता आम्हाला
तिथं काय
हा तिथं
गरज आहे, तू नको आम्हाला सांगू काय करायचं.
जा ना, घ्या तर चालेल.
असं नाही. सर्वांनी प्रेमाने भजन करा आणि भगवंताच्या भजनामध्येच खऱ्या अर्थाने आनंद आहे.
मग त्या दोघांना बोलावं पाहिजे, सुनील बिनीलला,
तो आनंद आपल्याला लुटायचा आहे.
सगळ्यांना बोलावं पाहिजे.
बाकी जीवनामध्ये संसार प्रत्येकाच्या पाठीला आहे, संसार कुणाला सुटलेला नाही.
म्हणतील काय?
पण त्या संसारातून का होईना काहीतरी बाजूला निघूया आणि थोडासा जमेची बाजू करूया, कारण आता इथं तोच टिकणार आहे जो पुण्यवान आहे. कारण कलियुगाचं आयुष्यमान आता भरत आलेलं आहे. इथे फक्त पुण्यवंतच तेवढा शिल्लक राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी पाप केलेले आहेत ना त्यांचा लवकर नंबर लागणार आहे. मग आपल्याला वाटत असेल का आपला नंबर मागच्या यादीत असावा, मागून असावा, तर त्यांनी मागून का होईना पण देवाचं नाम घ्या. आणि ज्या संतांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या संतांचं एकदा प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली. माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सर्वांना भूक लागलेली आहे त्याची मला कल्पना आहे, पण एक लक्षात घ्या, दिंडीचा नियम सांगतो तुम्हाला, नेहमी दरवर्षी सांगायला लागतो, जोपर्यंत दिंडीची सांगता होत नाही, म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी आरती होत नाही, तोपर्यंत पताका कोणी खाली ठेवायचा नाही. आणि आज आरतीला समजा उशीर झाला म्हणून आपण आता घेतो, पण शक्यतो पताका खाली ठेवायच्या आधीच आरती व्हायला पाहिजे आपली. म्हणजे एकदा का पताका मार्ग वाईट आहे, तुमच्यासाठी मार्ग चांगला आहे, मार्ग दाखवणारा वाईट आहे. हा तुम्ही लक्षात ठेवा, मी विचारेन, मला काय माहिती नाही कुणाला नाही. आणि इकडे आता पुरुष मंडळींना सांगतो, तुम्हाला सोपा आहे, मार्ग दाखवणारा पण वाईट आहे आणि मार्ग सुद्धा वाईट आहे. सोपा आलाय ना तुमच्या वाट्याला प्रश्न? तुम्हाला असं त्याच्या एक दाखवणारा पण चांगला आहे, काय मार्ग, आणि मार्ग सुद्धा काय. कुठलीही गोष्ट असेल ना, त्याचे तडकाफडकी निर्णय घ्यायचा नाही, पूर्ण विचार करा, विचार करून निर्णय घ्यायचा. दिंडीमध्ये सुद्धा आपण मिटिंग का लावतो? विचारातून निर्णय चालते. तडकाफडकी निर्णय घेऊन नाही, विचार पाहिजे. काय देवा देवाने सुद्धा त्या दुर्योधनाला वाटलं देव आपल्याकडे आलेले आहे, चांगली पंचपक्वान बनवली. देव म्हणतो मला पंचपक्वान तुझे नको, मी त्यासाठी आलोय, मी एक शांतीदूत म्हणून आलेलो आहे. काय मला माहिती आहे तुम्हाला राज्य पाहिजे त्यांना देते, नका त्यांना देते, पण कमीत कमी पाच गावं तरी त्यांना द्यायला.
जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
आज फक्त दोनच चरण झाले आपले, ते पण पूर्ण नाही अजून सुटलं. बरंच काय सांगायचं होतं तुम्हाला, दोनच सुटले, आता राहिलेले दोन पुढे कुठं संधी भेटेल तिकडे त्या दोन चरणांचा उलगडा करतो, पण अभ्यास करून येतो, बाकी काही नाही. अभ्यास झालाय ना पुढचा माझा, म्हणून आता काही पेपर देत नाही, पुढचा पेपर नंतर आपण देऊया. आणि सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे, का मार्गाचा सांगितलं आपण त्या मार्गाने चाललो, साधू संतांच्या पावलावर पाऊल ठेवत आपण पुढे पुढे चाललेले आहे. आणि साधू संतांनी फक्त काय केलेलं आहे, मुखी नाम हाती मोक्ष, नामस्मरणाला काय त्यांनी सोडून बाजूला कुठे गेलेलं नाही. प्रत्येकाने उठता बसता सर्व कार्य करता.
रोशन माग सांगा काय आला का?
हा. सेल्फीच नाही करायला भेटत. व्हिडिओ हा. स्टार्ट.
त्या बाबांना पाहिजे ती.
ऊसाचा रसची गाडी. ऊसाच्या रसाची गाडी.
व्हिडिओ व्हिडिओ वाला इकडे राहिलाय. आली आली का सांगू? आली रे. मी इथं जाम मागे.
पुढे घे पुढे.
रूप पाहता लोचने सुख विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणे विठ्ठलू आवडी.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.